हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी हादग्याच्या फुलांची भाजी बनवली. आत्ता दिवाळीनंतर सीझन चालू होतो हादग्याच्या फुलांचा. तर आज मार्केटमध्ये खूप फ्रेश अशी फुलं भेटली होती, तर ती मी घेऊन आली आहे आणि आता त्याचीच मी भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघू शकता अगदी फ्रेश अशी फुलं आहेत ही. तर आता आपण ती साफ करून घेणार आहोत. तर आता त्याच्या आपल्याला पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, देठ काढून घ्यायचे आहेत. तर आता ते मी सोलून घेणार आहे. तर एक एक करत मी त्याच्या पाकळ्या काढून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला त्याच्या बस फक्त पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि बाकी देठ वगैरे काढून टाकायचं आहे. तर आता अशाच प्रकारे मी बाकी सगळी फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेत आणि आता त्या आपण कट करून घेणार आहोत. तर अगदी बारीक नाही चिरायचे आहेत, जरासे ओबडधोबड कट करून घ्यायचे आहेत, कारण ते शिजून तर अगदी बारीक होऊन जातात, त्यामुळे आपल्याला फार ते बारीक चिरायची गरज नाही आहे. तर अगदी सहज ते कट होतात फुलं. तर मी आता त्या सगळ्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. बघू शकता साधारणतः अशा प्रकारे आपल्याला त्या चिरून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो लागणार आहे, तर मी ते पण चिरून घेतले. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचे आणि या भाजीमध्ये कसं थोडा कांदा वगैरे जास्त असेल तर भाजी टेस्टी लागते. तर थोडा जास्तच म्हणजे मी साधारणतः 4 कांदे चिरून घेतलेत आणि 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या चिरलेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर अशी मी तयारी करून घेतली. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तेल थोडं गरम झालं की आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत आणि त्यानंतर हिरवी मिरची आणि कांदा घालणार आहोत. तर आता कांदा आपल्याला छान थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता साधारणतः 1 मिनिटभर मी आता तो कांदा छान असा परतवून घेणार आहे. आणि आता कांदा परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत चिरलेला टोमॅटो. आणि आता हे टोमॅटो आणि कांदा दोन्ही आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घालूयात आता काही मसाले. तर मी 1 चमचा धना जिरा पूड घातली, त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, थोडीशी हळद घातली आहे, 1 चमचा कसुरी मेथी आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घातलेले आहे. तर आपल्याला एवढेच मसाले घालायचे आहेत, फार काही मसाले घालणार नाही आहोत आपण. आणि याची आपण सुकी भाजी बनवणार आहोत. तर आता हे मसाले कांदा आणि टोमॅटोसोबत परतवून घेतलेत, मिक्स करून घेतलेत आणि थोडा वेळ ते परतल्यानंतर आपण त्यामध्येही फुलांच्या पाकळ्या घालून घेणार आहोत. तर ते फुलांच्या पाकळ्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि आता त्या आपल्याला कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर आता या भाजीला कसं फुलांच्या पाकळ्या अगदी मऊ असतात, तर त्याचंच पाणी सुटतं आणि त्यानंतर हे आपण चवीनुसार मीठ घातलं आहे, त्याचंही पाणी सुटतं. त्यामुळं आपल्याला या भाजीमध्ये वरून पाणी घालायचं नाही आहे. हे असंच वाफेवर ही भाजी शिजवायची आहे. त्याच्यावर 1-2 मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एक वाफ येईल. आणि जास्त वेळ पण नाही झाकण ठेवायचं, कारण हे असं झाकण ठेवलं की त्याला पाणी जास्त सुटतं भाजीला आणि मग ती पातळ होईल. तर मी अगदी 1-2 मिनिट त्याला एक वाफ देऊन घेतले आणि त्यानंतर झाकण काढून आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर लगेच शिजली जाते. बघू शकता आता त्यातलं पाणी बऱ्यापैकी सोक करून घेतलेलं आहे भाजीनं. आणि आता वरून मी घातले त्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीर घालून परत एकदा ही भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. फार त्याच्यासाठी काही तयारी करावी लागत नाही किंवा फार साहित्यही लागत नाही. आणि फक्त ही थंडीच्या सीझनमध्येच ही फुलं भेटतात, नंतर बाकी वर्षभर भेटत नाही. तर मला असं वाटतं सिजनल भाज्या, सिजनल फळं खावीत, कारण आपल्याला त्या सीझनमध्येच त्या त्या भाज्या आणि फळं भेटत असतात. तर अशा प्रकारे मी ही बनवलेली हादग्याच्या फुलांची भाजी, याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मी बनवलेली ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.